शेगाव येथील गांधी चौक मैदानावर होऊ घातलेल्या शेगाव नगरपालिकेच्या निवडणुकी लक्षात घेऊन शहरातील प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि वेब पत्रकारितेच्या वतीने दिनांक 28 मे रोजी संध्याकाळी 7 वाजतापासून आगळावेगळा असा हॉटसीट कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे जज म्हणून दैनिक देशोन्नतीचे आवृत्ती संपादक राजेश राजोरे, वराडी आवाजचे संपादक महेंद्र कुमार भानीरामजी व्यास, सध्या दैनिक प्रश्न कालचे व्यवस्थापक सतीश अप्पा दुडे आणि सांज दैनिक आवाजचे संपादक अविनाश दळवी हे होते. यावेळी काँग्रेस पक्षाच्या वतीने माजी नगराध्यक्ष शैलेंद्र पाटील, काँग्रेसचे शहर अध्यक्ष आणि माजी नगरसेवक किरण बापू देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष दिनेश साळुंके, भारतीय रिपब्लिकन पार्टीचे पहुरकर, भारतीय जनता पार्टीतर्फे पांडुरंग बच्चू यांनी पत्रकार कार्यक्रमाचे जज आणि जनतेने विचारलेल्या प्रश्नाला उत्तरे देण्याचा प्रयत्न केला. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने श्रोते उपस्थित होते. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, KHAMGAON.